Audio Jungle. Audio Jungle.
येऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक खालापूर तालुक्यात शिवसेना भाजप महायुतीने प्रतिष्ठेची बनवली असता उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी महायुतीने खालापुरात मोठे शक्तीप्रदर्शन केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी भाजपचे व शिवसेनेचे तिन्ही आमदार खालापुरात दाखल होत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दिसून आले. यावेळी आमदार महेंद्र शेठ थोरवे, आमदार महेश बालदी व आमदार प्रशांत ठाकूर यांनी मोठे शक्तीप्रदर्शन केल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून येथील निवडणूक महायुतीने प्रतिष्ठेची केल्याचे शक्तीप्रदर्शनावरून पाहायला मिळाले.
संघर्षाचा मार्ग न थकता मी हिंडतो.